आम्ही सर्वजण महायुती म्हणून सगळे एकत्र आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी एकत्र येण्याची गरज असते त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण अकोले असेल, संगमनेर असेल किंवा अहिल्यानगर जिल्हा असेल, यामध्ये महायुतीच्या माध्यमातून कोणाचीही जर सभा असली तर आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व एकत्रित जात असतो. आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही महायुतीचं सरकार आहे अतिशय सुंदर काम करत आहे आणि हे सुंदर काम करत असताना आता या माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही निवडणुका होत आहेत त्या सर्व निवडणुका आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी जो आदेश येईल त्या माध्यमातून या ठिकाणी सर्वजण लढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
2019 साली संगमनेर तालुक्यात एक भगवं वादळ या ठिकाणी निर्माण झालं आणि हे भगवं वादळ या संगमनेर तालुक्याच्या आम जनतेनं उभं केलं आणि या आम जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठं परिवर्तन झालं आणि या परिवर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब आज या ठिकाणी ह्या जनतेचा आभार मानण्यासाठी येणार आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार मानण्याचं जे एक मोठं काम महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम आणि याचा आभार मानण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी भविष्यात येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जात असताना अशा प्रकारची थाप मारण्यासाठी महाराष्ट्राचे नेते एकनाथराव शिंदे या ठिकाणी येत आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आणि महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहेत आणि भविष्यात देखील अशा स्वरूपाचं काम या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून होणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांचं देखील या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
एक मिनिट भाऊ, छोटे बाबा, काय बरं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, काय सांगा?
अतिशय सुंदर पद्धतीचा उत्सव.
आज मी बोटा गटातून मी गट प्रमुख आहे आणि मी आज साहेबांच्या सभेसाठी आम्ही भरपूर लोकसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत.
काय सांगाल, किती वाजता सभा आहे आणि काय तुम्हाला ऊर्जा आज या सभेतून भेटणार आहे?
आज 4 वाजता सभा आहे आणि 4 वाजता सभा असल्यामुळे आम्ही या ठिकाणाहून रॅली पद्धतीने निघणार आहोत.
काका, काय सांगाल, शिंदे साहेब आज येत आहेत, काय उत्साह आहे?
आम्ही कोठे बुद्रुक गावातून आलोय आणि रमेश भाऊंच्या नेतृत्वाखाली गावोगावी येऊन ते गावांना भेट देतात, गावची कार्य करतात आणि त्यांना आणि शिंदे साहेबांना सहानुभूती देण्यासाठी आम्ही आलो आहोत.
किती वाजता सभा आहे, कसं सगळं नियोजन आहे?
सभा 4:30-5च्या दरम्यान आहे आणि आता ही सगळी रॅली सर्वजण एकत्र होऊन आम्ही सभेसाठी आगमन करतोय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय! हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो, शिवाजी महाराज की जय!
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आमदार अमोल खताळ पाटलांचा, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचा. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, शिवसेना महायुतीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! बोल भाऊ, तुम आगे बढ़ो. महायुतीचा, महायुतीचा. हर हर महादेव.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.